नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या Sheti Parivartan या चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच मित्रांचा आग्रह होता, आपण गेली पंचवीस वर्षापासून शेवगा शेतीवर काम करतोय आणि इतर शेतीमध्ये पण आपण दुसरे पिकं घेतो. तर बऱ्याच मित्रांचं म्हणणं होतं बा तुम्ही जे पिकं घेता इतर त्याचे पण व्हिडिओ बनवत चला. त्याकरता आपण हे आपलं नवीन चॅनल चालू केलेलं आहे. तर याच्यावर तुम्हाला आपल्या पिकं जे आहे शेतामध्ये, कांदा असो, सोयाबीन असो, तूर असो, मका असो, त्याची फवारणी असो, त्याचा तणनाशक असो किंवा त्याला कोणता रोग आला, याच्यावर आपण सगळी माहिती देणार आहे. तुम्हाला सगळे अपडेट देता येतील. तर अशा प्रकारे आता आपण नियोजन करतो मित्रांनो. तर आता आपलं लाल कांद्याचं जे रोप होतं ते अतिशय उत्तम प्रकारे आलं, त्याची लागण पण चांगली झालेली आहे. आता त्याला आपण गोल वगैरे मारलेले, काही ड्रिपवर आपण लागवण केली पूर्ण. तर बऱ्याच मित्रांचं म्हणणं होतं ड्रिपवर कसा बेड घ्यायचा, कसं, आपण ते सगळं सांगणार आहे. तर आज आपला विषय मित्रांनो रोप वाटिकेचा. बऱ्याच मित्रांचं रोप नसल्यामुळं कांद्याची लागवडच झाली नाही आणि आमचा नाशिक जिल्हा असल्यामुळे इथं आपल्याकडे भरपूर कांदा लागवड होती आणि कांदा लागवड हे आपलं मेन मुख्य पीक आहे. तर बऱ्याच आपल्या शेतकऱ्यांना यावर्षी भाव पण भेटलेला नाही, पण तरी आपण कांदा लागवड सोडत नाही. तर असो मित्रांनो, तर आपला आजचा विषय आपली जे तण झालेलं आहे आणि हे कांद्याचं बियामध्ये जे तण असतं, कांदा बी फार कवळं असतं, रोप रोपाला औषधाचा झटका पण बसतो. तर अशा प्रकारे आपल्याला औषध किती मिली घ्यायचं, कोणतं मारायचं, भरपूर अशा कंपन्या आहे मार्केटमध्ये. तर आपण एका कंपनीचं नाव सुचवतोय तर ना मित्रांनो तुम्ही परत म्हणशाल आपल्याला कंपनी जाहिरात करतो, तसं काही नाही मित्रांनो. आपल्याला फक्त ज्याचा रिझल्ट चांगला येतो आपण ते औषध सजेशन करतोय सर्व मित्रांना. तर आता हे आपलं बेड पद्धतीचं रोप आहे, गावरान कांद्याचं रोप आहे आणि आपला तीनशे फूट वाफा आहे. आपण याला साईडला नाली करून घेतलेली आहे आणि गादी वाफेवर रोप टाकलेलं आहे. आणि मित्रांनो याला आपण स्प्रिंकलद्वारे पाणी देतोय, आपण बघू शकता स्क्रीनवर. वाफा भरपूर लांब आहे, आपला तीनशे फूट वाफा आहे. आपण त्याला स्प्रिंकलद्वारे पाणी देतोय, तुषार सिंचनद्वारे. जेव्हा लागलं त्यावेळेस आपल्याला धुकं वगैरे आलं तर लगेच रोप धुवून घेता येतं, म्हणून ते आपण स्प्रिंकलवर ठेवलेलं आहे. तर आता मित्रांनो मी तुम्हाला गवत दाखवतो किती आणि कोणतं औषध मारणार ते पण दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे गवत झालेलं आहे, बघू शकता आपण. आणि कांद्याचं रोप एकदम नाजूक आहे आपलं, आज फक्त पंचवीस दिवसात झालेलं आहे, पंचवीस सव्वीस दिवसाचं. तर अशा प्रकारे आपल्याला आता त्याच्यावर फवारणी करायची. आपण आता फवारणी या यू पी एल कंपनीचं आज्या हे आपण तणनाशक फवारतोय आणि हे आपल्याला घ्यायचंय फक्त एका पंधरा लिटरच्या पंपाला बारा ते तेरा मिली, याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही, फक्त एवढंच वापरायचं, दुसऱ्या याच्यात कोणतंही वापरायचं नाही.
तर कारण काही कंपन्यांचं दोन दोन वापरावं लागतं, आपल्याला एकाचाच रिझल्ट चांगला आलेला आहे. आपण इथून मागे पण वापरलेलं आहे, त्याच्याकरता आपण हे सजेशन केलेलं आहे. आणि कांद्याला याची फवारणी करायची असेल तर लिटरला दोन मिली, दोन मिली याप्रमाणे कांद्याला, आणि रोपाला फवारायचं असेल तर एक मिलीनं घेऊ शकता तुम्ही लिटरला, किंवा त्याच्यापेक्षा थोडं कमी घ्या. रोप जास्त दिवसाचा असेल तुमचं तर मग दीड मिलीपर्यंत घे, एक मिलीपर्यंत घेऊ शकता, किंवा मग त्याच्यामध्ये पेक्षा अजून कमी घ्यायचं. तर मित्रांनो आता मी तुम्हाला फवारणी कशी करायची आणि ते ते दाखवतो आता पंपाद्वारे. तर मित्रांनो आपण आता हे औषध घेतोय तणनाशक, याचं नाव अजय आहे. आपलं दहा मिलीचं माप आहे मित्रांनो, हे आपण दहा मिली टाकलंय आणि परत वरून थोडंसं घेतोय एक तीन ते चार मिली, कारण गवत आपलं थोडं मोठं झालेलं आहे. पंप फुल भरून घ्यायचा मित्रांनो. आपण तेरा मिली औषध घेतोय. शक्यतो फवारणी मित्रांनो आपल्याला बॅटरी पंपानं करायची रोपाला तणनाशकाची, कांद्याला वगैरे चालतं बॅट पेट्रोल पंपानं. आपण आता रोपाकडे रवाना होतोय. तर मित्रांनो या अशा प्रकारे आपल्याला बॅटरी पंपद्वारे स्प्रे घ्यायचा आहे, म्हणजे रोपाला पण झटका बसणार नाही जास्त, कारण पेट्रोल पंपानं आपण मारलं तर जास्त झटका बसतो, औषध प्रेशर न बसतं. आता याचा आपण एक चार पाच दिवसांनी तुम्हाला परत व्हिडिओ दाखवणार आहे किती तणाचा बंदोबस्त झालेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करायचं आहे आणि लवकरच तुमच्या भेटीला आम्ही पुन्हा दुसरा नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. रामकृष्ण हरी.